मित्रांनो, तुम्हाला सध्या dp आणि suraj यांच्या भांडणाचा विषय कळाला असेल, पण नेमकं काय झालं हे माहीत नसेल तर जाणून घेऊया. तर झालं असं, suraj चव्हाणचं नुकतंच लग्न झालं. मात्र त्याच्या घरात नवीन सोफा सेट कुणी दिला यावरून सूरजचा मित्र dp उर्फ धनंजय पवार हे ट्रोलर्सच्या निशाण्यावर आले आहेत. आता या संपूर्ण वादावर dp दादाने एक व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला आहे आणि थेट सूरजलाच प्रश्न विचारले आहेत. बिग बॉसच्या घरात असताना dp दादाने सूरजला वचन दिले होते की त्याच्या घरात ते नवीन सोफा सेट भेट देतील, पण सूरजच्या नवीन घराचे फर्निचर समोर आल्यावर तो सोफा सेट दुसऱ्याच कोणीतरी दिल्याचं उघड झालं. यानंतर dp दादाने बिग बॉसमध्ये फक्त मतांसाठी आश्वासन दिलं असे सोशल मीडियावर त्याला ट्रोल करत होते. ट्रोलिंगला कंटाळून dp दादाने एक व्हिडिओ शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या. धनंजय म्हणाला, सूरजला बाहेरून सोफा मिळाला, त्याने तो घेतला. पण बाहेरून सोफा घेतला असेल तर त्याने मला कळवायला पाहिजे होतं. मी त्याला 3-4 वेळेस कॉल केले, ॲड्रेस पाठव, सोफा बघायला येतोस का, हॉलचे माप सांग असं विचारलं. पण त्याने लग्नाच्या आदल्या रात्री मला पत्ता पाठवला. इतकंच काय तर मी त्याला लग्नाची गडबड आहे, 2-3 दिवस जाऊ दे, नंतर पाठवतो असं म्हणालो, तेव्हा तो हा बोलला. dp दादाने टीकाकारांना झापताना खंतही व्यक्त केली. तो म्हणाला, मी पुण्याच्या पार्टीला सांगून सोफा तयार करून घेतला, पण आज लोक मला कमेंट करतात की मतांसाठी केलं. आज आम्ही जे काही आहोत ते स्वतःच्या हिमतीवर आहोत. त्याला माझ्याकडून नको असेल तर मी काय करू? त्याने पण आम्हाला किंमत द्यायला पाहिजे. त्याने स्वतःहून सांगायला पाहिजे. मला का विचारताय तुम्ही? त्याने मला सांगितलं नाही, याचा जाब सूरजला विचारा ना, असे स्पष्टपणे म्हणत dp दादाने ट्रोलर्सना आव्हान दिलं. dp दादा आजही सोफा सेट द्यायला तयार असल्याचं त्यानं सांगितलं. मात्र या सोफा सेटच्या वादामुळे बिग बॉसच्या या दोन मित्रांमधील संबंधात कटुता आल्याचं स्पष्ट झालं आहे. व्हिडिओ आवडलं तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.